असा कापीन.
तिना दोरी तुटात लवकर.
तर आमचा भात पण कापून झालाय आता आणि आम्ही ऊस पण काढलेत. हे बघा ऊस, गौरी खाते आता ऊस. आणि आता आम्ही चाललोय घरी.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या मामाच्या आईनं आमका कसकसं दिलं, कसकसं खाऊया. आजची सुरुवात अशी कसकसा खाऊन होता, पण शेतात गेले आई आणि भात कापूक, आपण पण भात कापूक जाऊया. आमचं रोजचाच काम आहे, सकाळी उठा, नाश्ता करा आणि भात कापूक जावा. आता जाऊया आपण, आपलं काम असं आज खूप, आणि काल खूप दमाक झाला, त्यामुळे आज जरा बरं नसल्यासारखे वाटतं, पण करूचा लागतं. भैया पण नाही, भैया गोव्यात गेलो, त्याच्यामुळे जाऊया, करूया आपण जाऊन. ताई आणि असं, ताई आणि आज व्हिडिओ देतलंय बोलली आहेत, बघूया जाऊन. चला.
असा तुका कापीन मी. असा कापीन. कापीन तुका मी असा.
अरे कहना क्या चाहते हो?
हे बघा, एवढा भात कापल्याने आणि आता ही पाणी पिऊक थांबली आहेत. पाणी पिते त्यासाठी. दोरीवर माका काय घट्ट बांधू घेणार नाही, त्याच्यामुळे मी आता काठी घेऊन येते जाऊन. काठीवर पण बघ कवळे काढूक जमतात काय माका. त्यासाठी बघूया जाऊन काठी भेटता काय. काल ते काका बांधून देत होते म्हणून मग पटपट आणूक जमले. घट्ट बांधल्याशिवाय काय घेऊक जमणार नाही आपल्या पाठीवर, त्याच्यामुळे आता काठी येऊन काढूया. जाऊया. ऊन खूप लागतं प्रमाणाच्या बाहेर. काठी काढलंय मी, जी चांगली असतात ती घेत रे पप्पांका विचारून. बघूया किती चांगली आहे. पटपट जाऊया आणि काढूया. 3-4 कोपऱ्याचे काढूचे, त्याच्यामुळे खूप दमाक होतं आता. बघूया. दिंड्याचे काठी आहे ते सगळे तुळशीच्या लग्नात वापरतात ते. जाऊया आपण घेऊन पटपट. काठीवरसून कवळे कोणा कोणा काढू घेतात कमेंट करून सांगा. आपण जाऊन काढूया पटपट. भात कापून झाला तर पेजेक चालली आहेत.
भात कापून झाला, आता पेजेक आता चाललेले आहेत. त्यावेळीचे मी आता मला आता
आजी आणि पेजे घेतात. ताई ताई दमला 4 कोपरे कापून.
हा.
सगळीजण येतात, चला.
का?
5 कोपरे कापले, चला पेज खाऊया आणि जाऊया. चला पेज वगैरे खाऊन झाली, आता आपण जाऊया कवळे काढूया. आजोबा असत आणि काका असत यासाठी. आजोबा हे माझे.
काका आहे का?
26 तारखेक आमची जत्रा, जत्रेक यावा सगळ्यांनी. या महिन्याच्या 26 तारखेक.
सगळ्यांनी सगळ्यांचा खर्च करणार आम्ही करणार.
आजोबा सगळ्यांका खर्च करतले, सगळ्यांनी यावा.
खर्च करणार. त्यानंतर चाय लाडू दुकानदार देणार, ते आपण घेऊन गपचूप खायचं आणि बाहेर आजोबांच्या नावावर खायचं.
चाय लाडू आजोबांच्या नावावर,
आणि
आजोबांच्या नावावर खावा सगळ्यांनी येऊन काय हवे आता.
आणि जत्रेला खाजं खाजं जाताना एक एक किलो घेऊन जायचं मोफत.
1-1 किलो खाजा फुकट.
फुकट.
दुकानदार का ओळखीचो हा?
दुकानदार आपलाच दुकानदार आहे, त्याला आम्ही जॉब घालणार.
अच्छा, सगळ्यांनी यावा 26 तारखेक आमच्या या महिन्यात जत्रेक एकादशी आहे बघा. हां हां, चला आपण हे सगळं भात काढूया पाण्यातून बाहेर.
बघू दे.
घेऊया मग.
चला पटपट. हा, मग अशी काठी काढले इथे, आपण काठी घेऊया. ही काठी आपली बरी वाटतं, आपण या काठीवरून काढूया. एक एक घेऊची, आजोबांनी एक घेतले नाही. चला जाऊया काढूया. बघा आजोबा काठीवर कसे घेतात ते, खाली काठी घालतले, हां, त्यावर अजून ठेवतले आणि त्यानंतर उचलायचं. आता
एक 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 वरती ठेवणार.
दाखवतो तुमका कसे ठेवतात ते. काठी ठेवले नाही खाली, त्यावर असा मांडायचा भात.
त्याच्यावर मांडणार असं आणि मग ते
काठी खाली घालायची, काठी खाली घालायची आणि त्यावर असं एक एक मांडायचा.
एक एक मांडायचे.
आपल्याला जेवढे जमतं तेवढे मांडायचे.
आपल्याला 20 कवळ्यावर राहणार.
चला.
मोठ्या कवळ्या आता जंगली आहे.
आजोबा जंगली असत, मालवणी माणूस.
मालवणी माणूस. असे घेणार कवळे. आता ते उचलणार.
खूप घेतात. बघा काठी कशी धरून उचलतात ते. मिठीत घ्यायची पूर्ण कवळी, काठी पकडायची आणि परतायची. हां, अशी परतायची. आजोबा वयाच्या प्रमाणे चांगला काम करतात बघा. चला जावा, चला आपण आपला काम करूया. आपल्या काही एवढे जमाचे नाही, पण आपण थोडं थोडं बाहेर काढूया. ताई गाणी ओरडतात नाही, आईक ओरडता काकी. तुम्ही कशा घेता इकडे? चला आपण आपलं काम करूया काठीवरून. अन्न बांधून देतं. कवळे आणि काढून झालेत, पप्पांनी काढतात बाकीचे. ताई आता गोव्याक जाते का सोडूक जाते एसटीक मी. 1:30ची एसटी आहे, 1 वाजलो आता. ताईक सोडून जाते, एक 2 नंबर ताई गोव्याक चालला, एक मोठा ताई असा आता घराकडे. सोडून येऊया तेका, जाऊचा नाही हा, पण आता नाविलाज कंपनी उद्या सुट्टी नाही त्याच्या, सोडून येऊया तेका जाऊन.
आता तुमका डायरेक्ट संध्याकाळी भेटतो. अजून एक कोपरो कापूचो संध्याकाळी, बघूया कापून जाता काय त्यांचो कापतात त्या साईडी. ही बोर चटणी कोणा कोणाक आवडतं कमेंट करून सांगा आणि कोणा कोणाक माहीत आता पण सांगा. आम्ही जेव्हा शाळेत जायचो सातवीत वगैरे तेव्हाही खूप खायचो, आता कमी भेटता. आज खूप दिवसांनी दुकानावर गेलो तेव्हा दिसली म्हणा घेतलेलं. कोणा कोणाक माहीत आहे सांगा. हे बघा पुढे पुढे धावतं. हे बघा माझ्या मामाचं झिल्लो आयफोन हा. त्यांना जेव्हा फोन घेतला आणि त्या मागं बोललेलं की यूट्यूब चालू करूया त्यांना, आणि मी केलं आणि त्यांना स्टॉप केलं ना आयफोन हा त्याच्या, तरी पण तो बोलतो की तुझ्या फोनमध्ये चांगले व्हिडिओ येते ते दाखव कसे दाखवते ते का. त्याका वाटतं मी काहीतरी जादू गेलो आहे. येत आहे त्या साईडने दाखवते मामाचं झील. हे बघा मामाचं झील आहे, म्हणजे मुंबईत राहता.
असा घे. त्याची पण मामाचीच आणलंय.
ती काय ते स्वतःची नाही, ती काय स्वतःची नाही नाही रे.
कवळे काढता बघा.
कशी घेऊ, अशी घेऊ?
नाही ना सवय नाही ते का शेतीची म्हणा. बघा बिचाराक सवय नसल्यामुळे त्यांना उलटा घेतला ना, केसरा पुढे घेतले. दिखाओ फक्त दिखावा, शो ऑफ
शो ऑफ, शो ऑफ काय शो ऑफ करायलाच पाहिजे ना, मुंबईवरून आलोय.
हरामी हो बेटा.
हाय गाईस.
बघा बघा मामाचं झील बघा माझ्या काम करता बरोबर हा कामाक जाऊया. ते काही सवय नसल्यामुळे तो एवढं हे नाही, पण कोरोना तिकडे होतो तेव्हा खूप कामं करी. आता एका कामं करूची सवय रवाक नाही. जाऊया आपण, आपली काठी मोडले ना त्यानं. ठेव नीट ठेव.
बरोबर.
बरोबर.
हे पण घालू का?
हो.
बस झाले.
हो भारी भारी मस्त.
बरोबर का?
बघा जमलेला आहे का. चिखल लागलो आमच्या अंगात, आम्ही
तेच.
लागण नाही जाऊ.
तर हे आहेत आमचे आजोबा. आणि आजोबा आता हे आजोबा तुम्ही काय करतायत आता जरा सांगू शकतात का?
मी कवळे उचलतो.
नाही तुम्ही मालवणी बोला, आम्हाला चालेल, काय नाही ती गोष्ट.
अरे मी कवळे उचलतोय, कवळे मी मेरे टाकतोय ह्याच्यात.
हां.
बाहेर भरण.
हां, हे बघा, हे कवळे आहेत आणि आमचे आजोबा आता मेहनत करतायत.
एक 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 कवळी, एक एक कवळी होतो. मी हैरो हैरो हैरो
हां, मी कुठे पण राहू, तुम्ही करा.
हैरो.
मुंगे आहेत तिथे, तिथे मुंगे आहेत आणि आजोबा मला फसवायला बघतायत. हे बघा, इथे मुंगे आहेत, तुम्हाला हे बघा, हे दिसतायत ना, तिथे माझे आजोबा मला उभे ठेवतायत मुद्दामून, मुंगे मुंगे चावायला पाहिजे म्हणून.
म्हणजे किती शहाणो आता नातू, त्याच्यासाठी आजोबा त्याची मुलाखत घेत आहेत. आजोबा त्याचे आहे, शहाणे आहेत आजोबा.
वा, आजोबांनी आता हे उचललं एवढं सगळं.
आणि ते जाळात केलेलं आहे, जाळलेलं आहे. आता ते कवळी मारणार आणि तदनंतर उचलणार.
एवढं तुम्ही एकटे उचलणार आता?
हो, आता मी एवढं उचलणार.
चला, तुम्ही उचला आता.
बघ आता मी कसं उचलतो.
आणि ही Gauri Lad,
ही गौरी लाड, ही लाड माझ्या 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 आतेचा चेडू हे ना, सांग ना तूच मर्या.
हिचाच यूट्यूबला चॅनल आहे, Gauri Lad blogs. <laughs> लाजते आता.
माझ्या आतेचा चेडू मॅड मॅड Gauri Lad.
<laughs> आजोबा काय बोलतायत आता. आजोबा एवढं एकटे उचलणार आहेत, बघा कसं.
मी आता कसे उचलणार, हे जवळजवळ 35 एक किलो उचलणार, 35 किलो.
कमीत कमी किती किलो असेल ते? 35 किलो. आणि आजकाल यंग जनरेशनमध्ये जिमला पोरं जातात, त्याच्यापेक्षा जास्तच वेट आमचे. नाही, ते नाही सांगत आहे रे, जिमला यंग जनरेशनवाले जातात ना, त्यांच्यापेक्षा जास्त वेट तर आमचे आजोबाच उचलतायत. बघा, आजोबा आमचे उचलून घेऊन गेले सगळं. आणि ही Gauri Lad, ती बघा किती कमी वेट उचलते. हुमन हुमन हुमन.
पोरगी असते मी, माका जमत नाही तुझा.
चिखल बघा किती आहे, अख्खा पाय खाली जातोय बघा. पाऊस पडलाय 2 दिवस आधी म्हणून.
कुठून चालणार काय? सूर्य बघा कसलं भारी वाटतं, मस्त वाटतं समोरून बघू, एकदम मस्त वाटतं बघा. कवळे काढतात भैया आणि माझा हात फिरलो आता, दुखाक लागलो आता. कवळे उचलताना फिरलो हात. बघ उद्या पेपर लिहूचा, उद्या पेपर असा आमचं. चिखलान सगळा जाड जाऊक झाला. चप्पल घेते आणि जाते मी. कवळे सुकत घालूक लागते ताईसोबत आणि काळो होय दिलं, सूर्य खाली गेलो. जाऊया यासाठी बघा शेतात बसून मोबाईल ठेवता, शो ऑफ करू व्हिडिओ काढला तर बघता बघा. आवाज काढ,
राहून दे.
नको नको आवाज काढ आवाज.
तर मी आज गावी आलो आहे माझ्या, आणि इकडे सगळे भाताची शेती करतायत. हे बघा, म्हणजे कापतायत ते सगळे लोक. आणि मी माझी ओळख तुम्हाला सांगू तर गौरीचा भाऊ आहे मी. माझी आत्याची मुलगी लागते ती. ही बघा, ही पण इथे काम करते, बघू शकता तुम्ही.
ही बघा, ही पण इकडे असं भात लावते. भातच बोलतात ना ह्याला?
हां.
हे बघा, हिने असं पूर्ण हे लावलंय.
भात सुकत घालतो.
बघा, भात सुकत घालते ती. तिकडे आमची आत्या आहे, भाऊ आहे माझा, आजोबा आहेत. अजून किती काम बाकी आहे तरी पण? तरी हे किती दिवस संपेल?
10 दिवस, 7-8 दिवस.
किती दिवसात संपणार? अजून 7-8 दिवस.
माणूस असला तर लवकर होतं.
होय, पोरगी किती मेहनत करते, फुल चिखल बिकल लागलाय तिला. <laughs> तोंड नाही दाखवत, लाजते.
मी कशाला लागेल तुझा व्हिडिओ.
आता आजकालची आमच्या मुंबईला नवीन जनरेशनची मुली क्लबला फिरणार, इकडे तिकडे फिरायलाच जातात फक्त. गावाकडची मुली बघा शेतीमध्ये किती बिझी असतात ते.
भात आणि सुकत घालून झाला आमचा. जाऊया ऊस काढूया, ऊस काढूया आणि घेऊन जाऊया. त्या दिवशी ऊस लग्नाच्या एका काढू गेलेले तुळशीच्या लग्न, तो आज काढूचा यासाठी का बघा. आणि तुळशीच्या लग्नाक ऊस बोलणार नाही, वाढ बोलतात काहीतरी ऊसाक, माका माहीत नव्हतं, तर नंतर कळलं. चवीक मस्त आहे ऊस, खाऊया चला. हे बघा, त्यासाठी भात वगैरे सुकत घातला आम्ही, सुकत घालून झाला. काकाच्या इथं ऊस आहेत ते घेऊन जाऊया. ताई आणि येतात त्या साईडने. दमाक झाला, उद्या पेपर आहे, बघूया अभ्यास कधी होता तो करूया. मामा तर झिलिलो, त्याका ऊस खाऊचो काढूया. काकाची मोठा कसलो अरे
रशी तुटली तर काय जाता?
पडतले ना रे सगळे.
बांधून ठेवलं ना तसे?
अडचण काय बांधून ठेवलेलं.
पिकलाला काढ, पिकलाला.
हा तेच तो मी थोडं रशी तिचा काढू का बाकीच्या काढा नाही ते सांगता काढा म्हणून. तिना दोरी तुटात लवकर.
बस झालं, अजून किती काढतं?
हो एवढे जास्त खाता नाही.
हां, परत जेवूचा, बिर्याणी जेवची.
अरे बाबा खाते बिर्याणी बरं झालं. चला हे काय करायचं मग खातली काय पालो असं ना. काढलो आम्ही, ताईन घेतल्यानंच खांद्यावर. जाऊया
खाऊक तरी दे माका.
जाऊया.
झालंय, आम्ही आता जस्ट भात कापलाय आणि आता गौरी ऊस काढते. हे बघा, बघू शकता तुम्ही.
हिने तुटलो पूर्ण. हा बाजू सुजल डोक्यात लागत काका फुकट ओरडतो का
हे बघ, हे ऐकते ना, हे बघ, ऐकते.
हे बघा, ऊस काढते.
काय फुल आहे ऊसाचे, बघा फुल.
हे बघा.
ही त्या लोकांचं ताप. आता पोट तोड तिथे ते कधी दिप्याने खाऊन दे आधी तू काढ दे.
माझ्या अंगावर कुठे टाकतेस?
दिप्या खाऊन येईल असताना तात उकलून तेवढंच ह्यो दे, ह्यो आमका योग घ्या, योग त्याका तू बारको दे ना.
चल चल जाऊया.
दे मर.
समोसे पण आणायचे आहेत आपल्याला आता.
एक दी, एक दी मरे.
तर आमचे ऊस काढून झालेत आता आणि आता आम्ही चाललोय घरी. हे बघा ऊस, हे बघा. हे कुठलं फुल आहे हे?
ऊसाचं.
ह्याचा काय असतो फायदा?
याचा आणि फायदा काय असणार?
मग कशाला घेतलंयस?
असंच घेतलं. ये मरे.
ये ना, जाऊ सोबतच. अरे मग या. तर आमचा भात पण कापून झालाय आता आणि आम्ही ऊस पण काढलेत. हे बघा ऊस, गौरी खाते आता ऊस. आणि आता आम्ही चाललोय घरी.
भात वगैरे कापून झाला आमचा. आमचा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बाकी काय करूच नाही, एवढाच. बाय.
चला बाय गाईस.
बाय.